नमस्ते, मी डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील, Shraddha Hospital, Kasarwadi road, Barshi व श्रद्धा हायरिस्क ऑब्स्टेट्रिक युनिट येथे कन्सल्टंट म्हणून काम करत आहे. आज आपण थर्ड ट्रायमेस्टर म्हणजे तिसरी तिमाही प्रेग्नन्सीची याबद्दल चर्चा करणार आहोत. तिसऱ्या तिमाहीमध्ये 7वा महिना जो आहे, 7व्या महिन्यामध्ये बाळ आपले 12 इंच लांबीचे झालेले असते व आता ते पाहू, ऐकू व चव घेऊ शकते. या दरम्यान थोडंसं झोपण्यास त्रास होऊ शकतो, बाळाची हालचाल अजून जास्त जाणवायला चालू होते. आपण 7व्या ते 8व्या महिन्यामध्ये अराउंड 28 to 32 weeks एक growthscan म्हणून सोनोग्राफी करत असतो, ज्यामध्ये आपण बाळाचे वजन, वाढ, बाळाच्या भोवतालचे पाणी, बाळाचा रक्तपुरवठा या सर्व गोष्टींचा अभ्यास करतो, जेणेकरून आपण ठरवू शकतो की बाई काही रिस्क आहे का व डिलिव्हरी आपण कधी प्लॅन करू शकतो. 8व्या महिन्यामध्ये बाळ अराउंड 18 इंच लांबीचे झालेले असते. बाळाची हालचाल जाणवते, थोडीफार कमी व्हायला चालू होते, कारण की बाळ मोठे होते व थोडं पाणी कमी होत असतं. या दरम्यान आईला पाठीत खाली दुखू शकते, पाय सूज येऊ शकते, वजन वाढते, पायाच्या घोट्यांची सूज वाढते, लघवी करण्यास थोडा त्रास होऊ शकतो, थकवा जाणवू शकतो, झोपण्यास गैरसोय होऊ शकते. आपण 7व्या ते 8व्या महिन्यामध्ये रक्ताच्या तपासण्या काही रिपीट करून घेतो, जेणेकरून आपण आईच्या रक्त, लघवी, साखरेवरती पुरेपूर लक्ष ठेवतो. 9व्या महिन्यामध्ये बाळ अराउंड 18 ते 20 इंचाचे होते व बाळ नव्या जगाचा शोध घेण्यास तयारी करत असते. बाळाचं डोकं खाली सरकू शकतं, आईच्या अंगावरून पांढरं, चिकट, लाल असं काही जाऊ शकतं. आता हे लास्टचे जो आपले 3 महिने आहेत, या 3 महिन्यांमध्ये बाळाचं वजन भरपूर वाढतं, म्हणून आईने बरोबर जेवण केलं पाहिजे, स्वतःकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आईला यापैकी काही जरी झाले तरी सुद्धा आपण अर्ध्या तासात हॉस्पिटलमध्ये आलं पाहिजे. जसे काही चक्कर, उलटी, मळमळ, डोळ्यासमोर अंधारी, डोकंदुखी, श्वास घेण्यात त्रास, एकदमच सूज वाढणे, बाळाची हालचाल कमी वाटणे. 7व्या ते 9व्या महिन्यामध्ये बाळाची हालचाल कमीत कमी आईला 10 वेळा जाणवली पाहिजे. सकाळी 10 वेळा, दुपारी 10 वेळा आणि संध्याकाळी 10 वेळा, असं टोटल 30 वेळा बाळाची हालचाल आईला जाणवली पाहिजे. समजा जर बाळाची हालचाल कुठल्याही क्षणी कमी वाटत असेल, नाहीतर बाळ 10 वेळा सकाळी, नाहीतर दुपारी, नाहीतर संध्याकाळी हललं नाही, तर तुम्ही काहीतरी खायचंय, थोडासा खोकला करायचंय, बाळाला झोपेतून उठवायचंय, पुन्हा 2 तास बघायचंय. जर पुढच्या 2 तासातही बाळ बरोबर 10 वेळा हललं नाही तर तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये बाळाचे ठोके बघण्यास यायचे आहे. प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही काय काय काळजी घेतली पाहिजे? वजन उचलायचं नाही, संबंध करायचा नाही, पडायचं नाही, घसरायचं नाही व तुम्ही खाण्यापिण्याची सर्वात जास्त काळजी घेतली पाहिजे. खाण्यामध्ये तुम्ही अंडे, चिकन, मटन सर्व काही खाऊ शकता. जर तुम्ही व्हेजिटेरियन आहे तर तुम्ही पनीर, मोड आलेले कडधान्य, दही या सर्व गोष्टी घेतल्या पाहिजेत. सोयाबीनची भाजी, दररोजचे कमीत कमी 3 फळे, एक काकडी, एक टोमॅटो व 3 ते 4 लिटर पाणी एवढं तरी प्रेग्नंट स्त्रीनी घेतलं पाहिजे, जेणेकरून आपलं प्रेग्नन्सी पण हेल्दी जाती, आपलं गर्भ पण चांगला होतो व बिनकामाचे वजन वाढत नाही. तसेच नॉर्मल डिलिव्हरी होण्यास सुद्धा नीट खाल्ल्यानंतर मदत होऊ शकते. या सर्व गोष्टींची तुम्ही काळजी घेतली आणि काही जरी प्रॉब्लेम असेल तर आमचे हॉस्पिटल 24 तास चालू आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. ह्या लास्ट टप्प्यामध्ये आपल्याला बिलकुल गैरसोय होऊ द्यायची नाही आहे, काही सुद्धा प्रॉब्लेम येऊ द्यायचे नाही आहेत, म्हणून तुम्ही थोडीफार पण हिचकिच करायची नाही हॉस्पिटलमध्ये येण्यास. श्रद्धा हायरिस्क ऑब्स्टेट्रिक युनिट आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध आहे, याचा तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद.